महिलांसाठी बालिकेंवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात दुर्गा ब्रिगेड संघटनेमार्फत मी आणि माझ्या सर्व महिला भगिनी आज आंबेडकर चौक इथे उपोषणाला बसलेलो आहोत. आज खरं तर 26 नोव्हेंबर संविधान दिन, स्वातंत्र्य, न्याय, बंधुत्व जपणारा हा दिवस आणि तत्वावरती आज हा दिवस झालेला आहे. आज आपण बघतोय संविधानाच्या दिनाच्या दिवशी आज सर्व महिला भगिनी उपोषणाला बसायची वेळ सर्वांवरती आलेली आहे. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महिलांवरती असतील, चिमुकल्या मुलींवरती असेल, अत्याचार असेल, बलात्कार असतील, हुंडाबळी असेल, छळवणूक असेल, पिळवणूक असेल, ही होत आहे. परंतु आता महिला सहन करणार नाही. कुठेतरी महिलांनी महिलांसाठी पुढे आलं पाहिजे, कुठेतरी पीडितेला न्याय भेटला पाहिजे. आज आपण बघतोय मालेगाव प्रकरण असेल, त्या यज्ञा चिमुकलीला अजूनही न्याय भेटलेला नाही. आज ती यज्ञा होती, उद्या तिच्या जागी दुसरं कोणतरी असेल. आम्हाला न्याय हवाय, तात्काळ हवाय. आरोप्याला फाशीची शिक्षा ही झाली पाहिजे. आज संघटनेच्या मागण्या ह्याच आहेत की शक्ती कायद्याची अंमलबजावणी ही लवकरात लवकर झाली पाहिजे. कारण आपण बघतोय 2021 ला शक्ती कायदा राज्यामध्ये येईल असं त्यांनी सांगितलं, परंतु त्याच्यावरती कमिटी झाली, अंमलबजावणी कुठल्याही प्रकारे आतापर्यंत झाले नाही. आज 5 वर्ष झाले, परंतु शक्ती कायदा आपल्या राज्यामध्ये नाही. जर हा कायदा आपल्या राज्यामध्ये असला असता तर आज कितीतरी चिमुकल्यांचे, कितीतरी महिलांचे जीव हे वाचले असते. कुठेतरी नराधमांना एक वचक बसला असता. एक पाऊल महिलेकडे टाकताना कुठेतरी त्यांचे पाय हे थरथरले असते, कुठेतरी त्या नजरेने बघताना नजरही त्यांची बंद झाली असती. परंतु आपल्या राज्यामध्ये कुठल्याही प्रकारे कायदा हा कडक नाही. आपण पाहिलं बाहेरच्या देशांमध्ये महिलांसाठी कायदे हे मोठ्या प्रमाणामध्ये कडक आहे. फाशीची शिक्षा ही त्वरित दिली जाते, परंतु फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये जरी केस गेली तरी महिलेला न्यायासाठी 600-600 दिवस हे थांबायला लागतं, 2-2 महिन्यापासून ते वर्ष लागतो.
तर आज आपली कायदा व्यवस्था कुठं आहे? आज महिलांना न्याय का भेटत नाही? आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या काळामध्ये जिजाऊच्या लेकी सुरक्षित नाहीत. आज शासनाने कुठेतरी लाडक्या बहिणीला 1,500-1,500 रुपये देत आहेत, परंतु आम्हाला 1,500 रुपये नको, आम्हाला आमची सुरक्षा पाहिजे. महिलांना सुरक्षा द्या. महिला तुम्हाला 1,500 रुपये मुख्यमंत्री निधी देतील, जर त्या सुरक्षा राहिल्या तर त्या उद्योग करतील आणि 1,500 रुपये मुख्यमंत्री निधी देतील. कुठेतरी महिला सुरक्षित राहिली तर बेटी पढाव बेटी बचाव हे जे वाक्य आहे हे आपण बोलू शकतो. कारण मुली शिकतायत परंतु त्या सुरक्षित नाहीयेत. आज आपण बघतोय लहान लहान मुली शाळेमधून सुटल्यावरती कोणतरी मागून हॉर्न वाजवतं, त्यांना त्रास द्यायचा प्रयत्न करतो. आज आपल्या शहरामध्ये दामिनी पथकाची संख्या ही खूप कमी आहे. कितीतरी चौकांना एक किंवा दोन दामिनी पथक आहे. जरी असल्या तरी त्यांना टू व्हीलरची व्यवस्था या दोन नाहीत तर एका गाडीवर दोन दामिनी पथके जातात. कुठेतरी महिलांच्या संरक्षणासाठी दामिनी पथकाची सुद्धा संख्या ही वाढली पाहिजे असंही आमचं कमिशनर सरांना सांगणं आहे. कारण आज मुली कुठेतरी बोलायला घाबरतात. जर दामिनी पथकाच्या लेडीज असतील, पोलीस असतील तर निश्चितपणे त्या त्यांचं मन मोकळं करू शकतात. आज शासनाने स्वसंरक्षणार्थ शिबिरं हे घेतले पाहिजेत. आम्ही संघटनेमार्फत शिबिरं हे घेतोच, परंतु शासनाने जर यामध्ये पुढाकार घेतला, प्रत्येक वॉर्डमध्ये, प्रभागामध्ये, गावामध्ये जर स्वसंरक्षणार्थ शिबिर जर शासनाने प्रत्येक आठवड्याला घेतलं तर निश्चितपणे मुलींचा हात हे मजबूत होतील, मनोबल हे वाढेल आणि ती तिची रक्षा ही स्वतः करू शकते. मुलींना मग पोलिसांची गरज नाही, वाट बघायला लागणार नाही. आज मी असेल, माझ्या संघटनेतल्या काही महिला असतील, या स्वतःचं रक्षण स्वतः करू शकतात, रात्री अपरात्री बाहेर जाऊ शकतात. कुठेतरी आपल्या इथं व्यवस्था ही व्यवस्थित नाहीये, कुठेतरी महिला सुरक्षित नाहीये, त्यामुळे आज रात्री अपरात्री मुली या बाहेर पडायला घाबरतात. संघटनेमार्फत सिटी बचाव, शोर मचाव असेल किंवा विविध उपक्रम, मी दुर्गा अभियान असेल, आम्ही आमच्या प्रयत्नाने प्रयत्न करतोय, परंतु शासनाची याला जोड असणं गरजेचं आहे. कुठेतरी शासनाला माझी ही मागणी आहे. आणि आज आम्ही हे उपोषण करतोय, पण लवकरात लवकर पीडितेला न्याय भेटला नाही तर निश्चितपणे आमचा मोर्चा मंत्रालयावरती येणार आहे आणि तिथं आमचं आमरण उपोषण हे चालू राहणार आहे, असं आमचं शासनाला सांगणं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.